सजावटीच्या माध्यमातून प्रबोधनपर विषय मांडताना त्याला अनुरूप असं कार्य सातत्यानं हाती घेणाऱ्या नृसिंहवाडीचे संभाजीनगर मित्रमंडळाचं नाव आवर्जून घेतलं जातं. अनेक समाजोपयोगी उपक्रमांमध्ये संभाजीनगर मित्रमंडळाचा महत्त्वपूर्ण सहभाग आढळतो. दरम्यान नुकताच शिरोळ तालुक्यातील पूर ओसरला, कृष्णा नदी पुन्हा पात्रात गेली. मात्र पुरामुळं श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथील स्मशानभूमीत गाळाचं आणि अस्वच्छतेचं साम्राज्य निर्माण झालं होतं. मोठ्या प्रमाणात गाळ साचून राहिला होता. पुराचं पाणी ओसरल्यामुळं येथील संभाजीनगर मित्रमंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांनी साचलेला गाळ आणि घाण काढून स्मशानभूमीची स्वच्छता करून सामाजिक बांधिलकी जपली. मानवी मृत्यूच्या नंतरचं चिरंत चिरस्थान म्हणजे स्मशानभूमी, मात्र याकडं सर्रासपणे दुर्लक्ष केलं जात असतं. दरम्यान पंधरा दिवस पडत असलेल्या पावसामुळे कृष्णा नदीला पूर आला आणि नदीच्या पाण्यानं श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथील स्मशानभूमीला वेढा घातला आणि दहा दिवसानंतर पुराचं पाणी ओसरल्यानंतर येथील स्मशानभूमीत चिखल, दलदल आणि घाणीचं साम्राज्य निर्माण झालं. सर्वत्र गाळ पसरला होता. स्मशानभूमीत सभोवताली झाडे, झुडपे तसेच कचरा पडला होता. त्यामुळे येथील संभाजीनगर मित्रमंडळाच्या तरुण कार्यकर्त्यांचं स्मशानभूमी परिसर स्वच्छ करण्यासाठी हात पुढे सरसावले आणि हातात झाडू, घमेले, खुरपणे, फावडे असे विविध साहित्य हातात घेऊन स्वच्छता करण्यात मग्न झाले होते. हातात झाडू आणि मुखात गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया असा जयघोष करीत स्मशानभूमी स्वच्छ होत असल्याचं अनेकजण पाहत होते. तरुण वर्ग एकत्र आल्यास गावचा विकास होत असतोच, त्याचबरोबर गावचं गाव पण टिकून राहतं. कोणत्याही प्रकारची आशा मनात न बाळगता ही स्वच्छता मोहीम या ठिकाणी राबवण्यात आली. यावेळी या मोहिमेस कार्यकर्ते, ग्रामस्थ, तरुण वर्गाचा समावेश असल्याचं पाहायला मिळालं. संभाजीनगर मित्रमंडळानं राबवलेल्या या सामाजिक कार्याचं कौतुक संपूर्ण नृसिंहवाडी गावात होत आहे. मराठी एस न्यूजसाठी नृसिंहवाडीहून संदीप अडसूळ.